नमस्कार, आता आपण करणार आहे पुदिन्याची चटणी. सर्वप्रथम हे घेतलं आहे मिक्सरचं भांडं आणि इथे घेतलं आहे जिरं, थोडासा एक आल्याचा तुकडा, मीठ, गूळ, त्याच्यानंतर घेतला आहे हे कोथिंबीर म्हणजे सांबार आणि पुदिना. आंबट याच्यासाठी त्यासाठी घेतला आहे मी एक लिंबू. आता सर्वप्रथम या मिक्सरच्या भांड्यात टाकणार आहे मी. मिक्सरच्या भांड्यामध्ये घेत आहे सर्वप्रथम मी कोथिंबीर, ती बारीक चिरून घेत आहे. ती जर पूर्ण जशी घेतली तर ती पात्याला गोल फिरून राहते, म्हणून मी त्याच्यात थोडी बारीक चिरून घेत आहे. पुदिना चिरून घ्यायची काही गरज नाही, कारण मी छोटा छोटाच निवडलेला आहे पुदिना, त्याच्यामुळे तो तसाच्या तसाच मी घेणार आहे. आणि सर्वप्रथम पुदिना आणि सांबार हे दोन्ही मिक्सरमध्ये बारीक करते. टाकणार आहे गूळ. आता पुन्हा मिक्सरला लावते. आल्याचा तुकडा आणि जिरं टाकते. त्याच्यात चवीपुरतं मीठ टाकणार आहे आणि हे लिंबू पिळणार आहे. तुम्ही कैरी असेल तर कैरीचा तुकडा सुद्धा टाकू शकता, ते कैरीच्या ह्याच्यातही छान लागते.
बघा आता किती छान चटणी झाली हिरव्या रंगाची. आता मी इकडे काढते भांड्यामध्ये.
ते आता समजा त्याच्यात आता हे झालं केलं हे, मग परत आता तुम्ही हे टाकलं ते टाकलं, ही बरणी ही बरणी आहे, झालं, परत यायचं इथे.
हे पहा, ही चटणी आता मी छान बाउलमध्ये काढून ठेवते. पुदिन्याची चटणी खाल्ली की पोटाला शांतता वाटते, थंडवा वाटतो. अशा प्रकारची चटणी तुम्ही पण करून पहा आणि कशी वाटते ते मला सांगाल. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. धन्यवाद. अन्न हे पूर्ण ब्रह्म.